महत्वाची बातमी, मोदी आज तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. संध्याकाळी सव्वा सात वाजता शपथविधी सोहळा राष्ट्रपती भवनात पार पडणार आहे. नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली होती. या सोहळ्यासाठी मोठी तयारी करण्यात आलेली आहे. शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर दिल्ली आणि आसपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. दिल्लीमध्ये कलम एकशे चव्वेचाळीसही लागू करण्यात आलं आहे. तर या शपथविधी सोहळ्यासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, श्रीलंकेचे प्रमुख रानिल विक्रमसिंघे आणि भूतानचे पंतप्रधान शेरिंग तोबगे यांच्यासह इतरही मान्यवर हे दाखल होणार आहेत. शेख हसीना यापूर्वीच दाखल झालेले आहेत. तर परदेशी मान्यवरांसाठी विशेष सुरक्षा उपाययोजना करण्यात आल्या आहेत. संसद भवन, राष्ट्रपती भवन, नॉर्थ साऊथ तसंच या सगळ्या परिसरामध्ये कमांडो आणि पोलीस जवानही तैनात आहेत. दिल्ली सशस्त्र पोलीस जवान यासह जवळपास दोन हजार पाचशे पोलीस कर्मचारी हे कार्यक्रमास्थळी सुरक्षेसाठी तैनात केले जाणार आहेत. या शपथविधी सोहळ्याच्या सुरक्षेसाठी एस पी जी, दिल्ली पोलीस, राष्ट्रपती सुरक्षा रक्षक, I T B P, गुप्तचर विभागाचं पथक, निमलष्करी दल तसंच N S G, black cat commando आणि एन डी आर एफचं पथक सज्ज आहे. त्यामुळे अतिशय रंगारंग असा हा सोहळा आज संध्याकाळी सव्वा सात वाजता आपल्याला पाहायला मिळेल. मात्र त्याआधी हे जे दिग्गज आहेत ते सुद्धा भारतात दाखल झालेले आहेत. जवळपासचे जे मित्रराष्ट्र आहेत तिथून तिथले पंतप्रधान, अध्यक्ष हे यापूर्वी काही दाखल झालेले आहेत. शेख हसीना या आधीच भारतात काल दाखल झाल्या आणि त्यानंतर आजही सर्व महत्त्वाचे नेते हे दाखल व्हायला सुरुवात होईल. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे नेते पंतप्रधान पदी विराजमान होणार आहेत नरेंद्र मोदी. ऐतिहासिक अशा राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात सलग तिसऱ्या वेळेला पंतप्रधान पदाची ते शपथ घेतील. तर शपथविधी सोहळ्यापूर्वी मोदी हे राजघाटावरती जाणार आहेत. मोदी सगळ्यात आधी सकाळी सात वाजता राजघाटावरती पोहोचतील. अटल समाधी स्मारकाला ते भेट देणार आहेत. त्यानंतर साडेसात वाजता राष्ट्रीय युद्ध स्मारकाला देखील ते भेट देणार आहेत. मोदींच्या या भेटींमुळे दिल्लीमधील वाहतुकीमध्ये काही बदल हे करण्यात आलेले आहेत. त्यामुळे दिल्लीमधला हा कार्यक्रम सकाळपासूनचा तयार झालेला आहे. आज सव्वा सात वाजता ते पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. मात्र या शपथविधीपूर्वी सकाळी सात वाजल्यापासून त्यांचे कार्यक्रम सुरू होणार आहेत. ठीक एक मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. सव्वा सव्वा सात वाजता ते अटल समाधी स्मारकाला भेट देणार आहेत. त्यांचं प्रेरणास्थान असणारे अटल बिहारी वाजपेयी यांची ज्या ठिकाणी स्मारक आहे त्या ठिकाणी स्वतः मोदी जातील, तिथे भेट देतील. त्यानंतर मोदी साडेसात वाजता राष्ट्रीय युद्ध स्मारकाला भेट देणार आहेत. मोदींच्या या भेटीमुळे दिल्लीमधल्या वाहतुकीमध्ये विशेष बदल हे करण्यात आलेले आहेत. त्याचा विशेष कार्यक्रम असणार आहे.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्येही मोदी पंतप्रधानपदी विराजमान होत शपथ घेतली होती. आता त्यांच्यासोबत रविवारी एनडीएच्या चौदा मित्रपक्षांचे किमान अठरा खासदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. यामध्ये सात कॅबिनेट मंत्री आणि उर्वरित अकरा स्वतंत्र प्रभार आणि राज्यमंत्री असतील असंही कळतंय. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, ठीक सात वाजता पंतप्रधानांचा कार्यक्रम जो आहे तो सुरू होतोय, वेगवेगळ्या ठिकाणी ते भेटीसाठी जाणार आहेत, काय अधिक माहिती? सागर, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? तर सागर यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाहीये. मात्र आपण बघतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणार आहेत आणि तत्पूर्वी शपथविधी सोहळ्यापूर्वी ते अटल समाधीचं दर्शन घेणार आहेत. सव्वा सात वाजता त्यांचा कार्यक्रम हा निश्चित करण्यात आलेला आहे. तसंच युद्ध स्मारक, आपले जे जवान ज्यांच्यामुळे अर्थातच भारताचं नाव हे गौरवांकित झालेलं आहे, मात्र अशा अनेक जवानांना आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली, असं जे योद्ध्यांसाठीचं स्थान आहे त्या ठिकाणी साडेसात वाजता मोदी जाणार आहेत. आजचा विशेष कार्यक्रम असणार आहे. मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइझू यांच्यासह नेपाळचे, मॉरिशसचे, सेशल्स, भूतान, श्रीलंका, बांगलादेशा राष्ट्रप्रमुख या सगळ्यांना मोदींच्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण पाठवण्यात आलंय. शेख हसीना या बांगलादेशवरनं दाखल झालेल्या आहेत. राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात म्हणजेच कोर्टयार्ड ज्याला म्हटलं जातं त्या ठिकाणी हा भव्य दिव्य असा कार्यक्रम पार पडेल. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, सकाळचे कार्यक्रम पंतप्रधानांचे कशा स्वरूपाचे आहेत?
आज सकाळी वास्तविकतेत पंतप्रधानांच्या याच्या संदर्भामध्ये अधिकृत यादी येईल असं अपेक्षित केलं जातं, जे मंत्रिमंडळामध्ये समावेश होतील. सायंकाळी पंतप्रधानांचा शपथविधी सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि आठ देशाचे जो राष्ट्राध्यक्ष या कार्यक्रमात सहभागी होतील असं सांगण्यात आलेलं आहे. तसंच मंत्रिमंडळातले इतर सहकारी देखील असतील. तसं वास्तविकतेत या शपथविधीसाठी फार मोठी तयारी दिल्लीमध्ये दिसून येते. राष्ट्रपती भवन परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षा व्यवस्था देखील कडक करण्यात आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आता मोठ्या प्रमाणामध्ये अंतिम टप्प्यातल्या हालचाली दिसून येत आहेत.
नक्कीच, मात्र आपण जर बघितलं सागर, अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम असणार आहे, कारण तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ ही घेतली जाते आणि नेहरूंचा एक प्रकारे जो विक्रम आहे त्या विक्रमाशी सुद्धा बरोबरी केली जाते. त्यामुळे या कार्यक्रमाकडे संपूर्ण जगाचंही लक्ष लागलेलं आहे, कारण संपूर्ण जगभरामध्ये आता मोदींची ख्याती ही खास आहे. त्याबद्दल थोडं सांगाल?
आपणास माहित आहे की यापूर्वी पण पंडित नेहरू यांनीच तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर शपथ घेतली होती. त्यानंतर आता नरेंद्र मोदी हे दुसरेच व्यक्ती असतील की जे तिसऱ्यांदा विराजमान होतील पंतप्रधानमध्ये पदायावर. आपणास माहित आहे की भारतासारख्या करोडो लोक लोकांच्या मतदानावर या संपूर्ण लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये परत एकदा जिंकून येणं हे फार मोठी गोष्ट आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ती साध्य केलेली आहे. त्यामुळेच आजचा दिवस फार महत्त्वाचा मानावा लागेल. भलेही वारंवार चारसो पार किंवा तीनशेच्या पा पार्श्वबळावर भाजप असे वेगवेगळे आरोप विरोधकांकडनं जरी करत असले तरीही पंतप्रधान पंडित नेहरू नंतरनं पंडित नरेंद्र मोदी हे एकमेव व्यक्ती आहेत की जे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर विराजमान होत आहेत आणि त्यामुळे सगळ्या जगाचं आजच्या दिवसाकडे महत्वाचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच नक्कीच तुर्तास धन्यवाद सागर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.